सध्या मुंबई, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाची जोरदार बॅटिंग चालू आहे. आज देखील रायगड, कोल्हापूर, रत्नागिरी तसंच सातारा या जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने या चार जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलाय. तर मुंबई आणि ठाण्यात मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार रायगड आणि रत्नागिरी या समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या जिल्ह्यांमध्ये 14 जुलै रोजी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा या दोन जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यात आज डोंगराळ भागात अतिमुसळधार तर मैदानी भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यातील अन्य भागातही मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाच्या सुषमा नायर यांच्या माहितीनुसार 11 जुलैपासून या भागात monsoon चांगलाच सक्रिय झाला असून पुढील 3 दिवस त्याचा प्रभाव वाढणार आहे. ताज्या हवामान अंदाजानुसार मुंबई शहर तसंच उपनगरातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी 45 ते 55 किलोमीटर प्रतितास वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. पालघरमध्ये काल दिवसभर मुसळधार पडणाऱ्या पावसानं आज उसंत घेतल्यानं पालघरकरांना काहीसा दिलासा मिळालाय. असं असलं तरी पालघर जिल्ह्यात आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. पावसाच्या विश्रांतीनंतर जिल्ह्यातील भात शेतीतील रोपणीच्या कामांना वेग आला असून शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तर काल दिवसभर पडलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आला असून धरण क्षेत्राच्या पाणीसाठ्यातही मोठी वाढ झालेली आहे. पुण्यातील घाटमाथा परिसरात जोरदार पाऊस झालाय. भोर वेल्हा भागात 100 मिलीमीटरच्या वर पाऊस झालाय. तर मावळ आणि भीमाशंकर परिसरात 200 मिलीमीटरच्या वर पावसाची नोंद झाली आहे.